मित्रांनो राम राम. मी भगवान धिरडे, आपला शेतकरी मित्र. आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपला मसोबा आहे. तर ह्या मसोबाची थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मसोबा फार शक्तिशाली दैवत आहे. ह्या मसोबाला क्षेत्रपाल देवता असे म्हणतात. मसोबाला
जय श्रीराम.
क्षेत्राचा विभागाचा शिपाई आहे. संरक्षण करण्याची जिम्मेदारी ही मसोबाची असते. मित्रांनो, हे दैवत तामसी आहे पण फार शक्तिशाली आहे. मसोबाला भूत पिशाच यांचा अधिपती म्हणतात, म्हटलं जातं. मित्रांनो, आपले पूर्वज फार हुशार होते. थोडा विचार करून बघा मित्रांनो. प्रत्येक सर्वे नंबरमध्ये आढळतो हा मसोबा. लिंबाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली, ओढ्याच्या ठिकाणी, नदीच्या कडेला त्या सर्वे नंबरमध्ये मालकाने स्थानबद्ध केलेले असते किंवा ह्याचे ठाणं असतं. त्या शेताचं रक्षण करण्याची जिम्मेदारी त्या मसोबावर देतो शेतकरी. दगडाला शेंदूर लावून तो शेतकरी दगडाची पूजा करतो. मित्रांनो, प्रत्येक सणाला नारळ फोडतो, नैवेद्य दाखवतो. कोणी अंड, रोट, बिड्या, फुटाणे असे वाहतो. मित्रांनो, शक्तिशाली आहे हे दैवत. थोड्याशा भक्तीने दैवत प्रसन्न होणारे आहे. मित्रांनो, अजूनसुद्धा लोक म्हणतात तो मसोबा लागन आपल्याला त्या शेतामध्ये गेल्यावर. ही सध्या खरी परिस्थिती आहे मित्रांनो. राजा महाराजे यांच्या राजवाड्याबाहेर देखील बकरी कोंबडा आढळतो मसोबा. बकरी कोंबडा देखील वर्षातून एकदा कापण्याची प्रथा आहे. कुठं कुठं तर म्हसोबाची जत्रा पण असते. गोड नैवेद्य जरी दाखवला तरी चालते मित्रांनो. दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालते मित्रांनो. बकरी कोंबड्याच्या ऐवजी कोहळा जरी कापला तरी म्हसोबा आणि त्याचे सैन्य प्रसन्न होते मित्रांनो.
जसे की आपण वज्रासन करून बसतो तसे हे दैवत बसलेले असते. हातात पेटलेले खापर आणि पोटाला गुंडाळलेला साप असतो. अजून बी लोक म्हणतात तो साप म्हसोबाचा आहे. त्या सापाला केस असतात. फार मोठा साप असतो. त्या सापाला मारू नका, तो साप म्हसोबाचा आहे. ही सत्य परिस्थिती आहे. म्हसोबा हे दैवत दैत्यच आहे, पण त्याला पूजेचा अधिकार आहे. पण हा अधिकार दिला कोणी? तर काळभैरवनाथांनी. काळभैरवनाथांनी भूतकेत सर्वांना सुद्धा मधी हरवलंय आणि त्यांना अधीन केलंय. आपल्याला हे माहीत, ही माहिती नवनाथ ग्रंथामध्ये आहे मित्रांनो. आणि हे दैवत मशानात सुद्धा असते, कारण म्हसोबाच्या अंगाला भस्म लावलेला असतो. जसं की भगवान शंकराने अंगाला भस्म लावलेला आहे, तसाच म्हसोबाला देखील अंगाला असतो. शिवशंभूचा आशीर्वाद सुद्धा म्हसोबाच्या पाठीशी आहे. ज्याची मनापासून म्हसोबा भक्ती आहे त्याला कधी भूत पिशाच लागत नाही. त्याच्या पाठीशी म्हसोबा उभा राहतो. त्या वावराच्या काडीला सुद्धा कुणाला घेऊन जाण्याची हिंमत होत नाही, ज्या ठिकाणी हे म्हसोबाचे दैवत आहे. हजारो वर्षापासून हे दैवत आहे मित्रांनो. आजही पेरणी करायची म्हटलं तर शेतकरी आधी नारळ म्हसोबाला फोडतो. आजसुद्धा फक्त शेंदूर लावलेला दगड, पण शेतकऱ्यांची श्रद्धा तेवढी आहे. म्हसोबा दैवत आपल्या घरामध्ये कधी नेऊ नये. हे दैवत रक्षक दैवत आहे, मोक्ष दैवत नाही. बकरी कोंबडा नाही फोडला तरी चालेल, पण आपले ज्या वेळेस काम आहे त्या वेळेला फक्त एक नारळ फोडा. दिवाळी, दसरा, कुठलाही सण, पेरणी, नांगरणी, वखरणी ज्या दिवशी एक नारळ फोडा मित्रांनो. म्हसोबा अवश्य तुमच्या पाठीशी उभा राहील आणि सगळ्या पिकाचं, तुमचं शेतीचं रक्षण करीन. असं हे म्हसोबा दैवत आहे आणि आपल्या पूर्वजावर विश्वास ठेवून हे काम असंच चालू ठेवायचं मित्रांनो. तर मित्रांनो, अशी होती म्हसोबाची माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटू अशीच नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.